मुंबई, नागपूरनंतर संपूर्ण भारतात सोलापूरची परिवहन व्यवस्था ही तिसऱ्या क्रमांकावर अग्रेसर होती. परंतु मागील 15-16 वर्षांपासून ही व्यवस्था डबघाईस आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणात परिवहन व्यवस्थेचा दिवाळं का निघालं? शहरातील परिवहन व्यवस्था शेवटच्या घटका का मोजत आहे? झालेल्या अवस्थेला जबाबदार कोण? महापालिकेचं घटलेलं उत्पन्न पूर्ववत होईल का? हे सारे प्रश्न म्हणजे संशोधनाचाच विषय आहे. एकूण 175 पैकी अवघ्या 32 बसेस आज शहर आणि ग्रामीण भागाच्या रस्त्यावर फिरताना दिसून येत आहेत. एकूणच सामान्य सोलापूरकरांच्या पदरी मात्र 18 विश्व दारिद्र्यच पडलं आहे. सोलापूरची बस सेवा बंद असल्याने होणारी आर्थिक लूट आणि परिवहन विभागाची अवस्था याविषयी अधिक माहिती सोलापुरातील एका प्रवाशाने दिली.
या सोलापूर शहरामध्ये वाहतूक व्यवस्था, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बंद असल्यास जमा आहे. त्याच्यामुळं गोरगरीब जनता तसेच नोकरदार वर्ग यांचे प्रचंड हाल होत आहे. सोलापूर शहरातील रिक्षा व रिक्षाचालक हे प्रचंड लूट करत असून इतर कुठलीही सुविधा नसल्यामुळं नाईलाजाने प्रवाशांना आपल्या ठिकाणी पोहोचण्याकरता अव्वाचा सव्वा भाव देऊन आपल्या इच्छित स्थळी पोहोचावं लागते. तसेच रेल्वे स्टेशन, बस स्टँड इत्यादी ठिकाणी जाण्यासाठी कुठलीही महानगरपालिकेची परिवहनची सोय नसल्यामुळे नाईलाजाने रिक्षाला दुप्पट भावाने किंवा ते मागेल त्या भावाने आपल्याला भाडे द्यावे लागते व नाईलाजास्तव आपल्याला पैशाची लूट होत आहे. त्यामुळे सोलापूर महानगरपालिकेला आपल्याद्वारे विनंती करण्यात येते की त्यांनी तात्काळ सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, city bus व्यवस्था तात्काळ सुरू करावी व जनतेची सोय करावी, ही आपल्यामार्फत विनंती आहे.